मनुष्याचा ब- बळी जाईल तेव्हा आम्ही पिंजरा लावू. तर माझी विनंती आहे, मनुष्याच्या ह्याची वाट न बघता पिंजरा लावून हे करावं, पकडावं बिबट्याला.
आष्टी तालुक्यातील लिंबोडी येथील चिकणे वस्तीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात पाच शेळ्या आणि दोन कालवडीचा मृत्यू झालाय. शेतकरी मीरा सांगळे यांच्या घराजवळ बांधलेल्या तब्बल पाच शेळ्या आणि दोन कालवडीचा बिबट्याने फडशा पाडल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला असून शेतकऱ्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाच्या अधिकाऱ्याकडे केली आहे. गेल्या काही दिवसापासून चिकणे वस्ती परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून वन विभागाने त्याला पकडण्यासाठी काहीच उपाययोजना केल्या नसल्यानं शेतकऱ्यांच्या पशुधनावर बिबट्याचे हल्ले वाढले आहेत. तर बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पशुधनाची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
बिबट्या साडेसात वाजता येतो आणि माझ्या सहा सात शेळ्या खाल्ल्यात, दोन वासरं खाल्ले, दोन कुत्रे खाल्लेत आणि माझं जीवन सगळं शेळ्यांवर आहे. मी त्या शेळ्या सांभाळून माझ्या मुलांचं शिक्षण करतेय आणि जर शेळ्याच नाही राहिल्या तर माझं पुढचं जीवनाचं काय? आणि जर मनुष्याचा बळी म्हणलं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? माझी एक लाख रुपयाची नुकसान झाली तरी मी गप्प आहे. आणि त्यांना वरून म्हणजे अशी अपेक्षा आहे की त्यांनी हे बघायचंय, त्यांना मनुष्याचा हल्ला, मनुष्यावर हल्ला झालेला बघायचा आहे, त्याचा जबाबदार कोण असणार आहे?
यापूर्वी देखील आष्टी तालुक्यात बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात पशुधनाबरोबरच काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. आता पुन्हा एकदा लिंबोडी परिसरात बिबट्याचा वावर वाढलाय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.